You're watching Ahmednagar City Channel.
Bahujan Mukti Sanghatana Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष आयु बाळासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शेगाव तहसीलदार यांची बदली करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे वाद्य वाजून आंदोलन करण्यात आलंय. ahmednagar शेगाव येथील तहसीलदार सांगडे साहेब यांच्या कामकाजाची चौकशी होऊन त्यांची बदली करण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालय ahmednagar येथे जनाक्रोश आंदोलन करण्यात आले. वाद्य वाजून व जागरण गोंधळ करून हे आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या माध्यमातून निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले व शेगावचे तहसीलदार सांगडे साहेब हे भटक्या विमुक्त आदिवासी SC व ST OBC इत्यादी लोकांचे कोणतेही कामकाज करत नाहीत व जाणीवपूर्वक त्यांना उद्धट व उर्मट वागणूक देऊन उडवाउडवीची उत्तरे देऊन वाट लावतात. ते स्वतः जनतेचे नौकर न समजता मालक समजून वागतात. त्यांच्या या कामकाजाला शेवगावची नागरिक वैतागलेली आहे. मनमानी कारभार सुरू असून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती झाली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांजवळ बाहेरील खाजगी व्यक्ती बसलेली असून त्यांना कोणत्याही प्रकारचे मानधन नसताना जनतेकडून पैसे घेतल्याशिवाय कामे केली जात नाही. पुरवठा खात्यामध्ये खाजगी व्यक्ती बसून रेशन कार्ड तयार करतात. ऑनलाईनच्या नावाखाली जनतेची पिळवणूक चालू आहे. कार्यालयाचे कामकाज संपल्यानंतर सायंकाळी 5 ते 6:30 नंतर आर्थिक तडजोडी करून कामे केली जातात. कार्यालयाचे कामकाज संपल्यानंतर सायंकाळी 5:30 ते 6 नंतर आर्थिक तडजोडी करून कामे केली जातात. या सगळ्या कटकारस्थानामुळे शेगावचे तहसीलदारची बदली करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बहुजन मुक्ती संघटनातर्फे वाद्य वाजवून आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित बाळासाहेब गायकवाड, अशोक ससाने, उत्तमराव सावंत, हाजी बाबूलाल शेख, अशोक दळवी, खंडागळे, अशोक पाटोळे, लक्ष्मण काशीद, प्रवीण दुबे, कोमल पवार, राखी वाहक, साईनाथ पवार, प्रवीण निकम, आनंद पवार, सोनाली पवार, सुनीता निकम, उषा पवार अधिक नागरिक आंदोलनकर्ते यावेळी उपस्थित होते. नागरिक त्रस्त झाले आहेत म्हणून बहुजन मुक्त संघटनातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
धनवडे, शेवगाव तालुका वडार समाज अध्यक्ष. माझी एक विनंती आहे कलेक्टर साहेबांना की मी मुख्यमंत्र्याला तक्रार केलेली आहे. शेवगावचे तहसीलदार जे आहेत प्रशांत सांगडे, हे गोंदियाहून आलेले आहेत आणि त्यांना परत गोंदियाला का पाठवू नये असे जर कारभार करत असेल तर त्यांनी शासनाने याची दखल घेतली पाहिजे. आणि गौण खनिजच्या संदर्भात हे 31,46,000 रुपये दंड 4 महिन्यापूर्वी केलेले बिल्डरची, अद्यापर्यंत त्याची पुढची कारवाई केली नाही. हे बिल्डरची मिलीभगत असल्यामुळं कुठली कारवाई करूच शकत नाही, कारण मिलीभगत असल्यामुळं पैशाची आस जास्त लागलेली आहे. टेबला खोलून पैसे पाहिजेत, काय टेबला खोलून पैसे कसे घेता येईल ते पाहायचं. पुरवठा खात्यामध्ये तसंच, प्रत्येक टेबलावर तसंच आहे, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही.
आणि दप्तर दिरंगाईसुद्धा तसेच पडू नये किती दिवसापासून.
दप्तर दिरंगाई अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
हा, दप्तर दिरंगाईवर कलेक्टर साहेबांनी याच्याकडे दखल घेतली पाहिजे. कलेक्टर साहेबांनी स्वतः व्हिजिट दिली पाहिजे आणि तिथला कारभार पाहायला पाहिजे. मग त्यांच्या निदर्शनास येईल की आपले सरकारी माणसं कसे काम करतात.
मी बाळासाहेब शामराव गायकवाड, बहुजन मुक्ती संघटनेचा अध्यक्ष. गेल्या डिसेंबरपासून शेवगावचे जे तहसीलदार आहेत प्रशांत सांगडे साहेब यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी. त्यांनी गौण खनिज झालं, रेशन दुकान झालं, वाळूची तस्करी झालं, येण्याचे प्रकरण असो, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गैरव्यवहार चालू आहे.
कोट्यावधी रुपये भ्रष्टाचार केलेले आहे.
करोडो रुपयाचा आजही त्या हप्ते त्यांचा खाजगी ड्रायव्हर हप्ते गोळा करतो, पैसे घेतात. पैसे घेतल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. आम्ही वारंवार त्या ठिकाणी चकरा मारल्यानंतर कार्यकर्त्याला अपमानास्पद उद्धट पद्धतीची वागणूक देतात. अतिशय उर्मट आणि नालायक माणूस आहे. माझं तर असं स्पष्ट म्हणणं आहे की त्याची उचल बांगडी त्या ठिकाणाहून झाली पाहिजे. गोरगरिबाच्या कामासाठी जर गेलो तर ते कार्यकर्त्याला जेव्हा कार्यकर्त्याला वेळ आकडा बोलून वाटा लावतात. 5:30-6च्या नंतर दरवाजा लावून त्यांचं तहसीलचं कामकाज सुरू होतं. आणि रेशन दुकानाचे मी तुम्हाला फोटो वगैरे सगळे पाठवलेले आहेत. कलेक्टर साहेबांशी माझं बोलणं झालं. दुकानं दरवाजे बंद करून बाहेर एक माणूस राखण बसतो आणि आतमध्ये सगळ्यांचे कामकाज, कुपनाचं काम असो, येत जन्ममृत्यूची नोंद असो, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये. आता त्यांनी काय केलं, रेशन दुकानदारांना कुपनं देण्याचा नवीन 600 रस्ता टाकला आहे. नावं कमी करायचे, नावं वाढवायचे, टाकायचे, नवीन कुपन द्यायचे, दुबार कुपन द्यायचे असले तर त्या ठिकाणी रेशन दुकानदार ते कुपनं नवीन आणून देतो. आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये जवळजवळ 115 खेडी आहेत आणि 70 ते 80 रेशन दुकान आहेत. 80-70 रेशन दुकानदाराकडं दररोज नाही म्हणलं तरी हलक्या हाताने 10 ते 15 कुपन त्या ठिकाणी नवीन बनवण्याचे येतात. कमीत कमी 5,000 घेतल्याशिवाय ते नवीन कुपनाला हात लावत नाही. आणि ते खाजगी माणसं तहसीलच्या दारामध्ये आपल्या ऑफिसमध्ये बसून टेबलवर बसून नवीन कुपन तयार करून लोकांना पैसे घेतल्याशिवाय देत नाहीत. आणि हे हप्ता एका गावातून जर 10,000 15,000 तहसीलदारांना मिळत असेल तर असे 70-80 गाव आहेत.
कुपन नाही आम्हाला, जातीचा दाखला नाही दादा आम्हाला, काय घरकुल नाही आम्हाला, पोरं शाळात नाही, शाळेत गेल्याच्या नंतर मुलाला ते लागतं दाखला दुखला ती सुद्धा नाही.
पोरं शाळेत नाही, जन्म दाखला नाही यांना,
हा, जन्म दाखले नाही, हे नाही, काय नाही, पूर्ण शिक्षण नाही.
हो, जन्म दाखला नाही. आता कोणी काय म्हणते सह्या लागत्या, आता आपला अंगठा चाला ना आता.
काहीच नाही त्यांना, रेशन नाही, काही नाही.
हा. काय केलं पाहिजे?
काय तर बदल पडायला पाहिजे साहेब, जातीचं दाखलं, कुपन एवढं भेटायला पाहिजे आम्हाला.
काय केलं पाहिजे सर?
जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांना काय मागणी करता?
हा, जातीचा दाखला नाही. हेच मागणी आमची ओली, कुपन, जातीचं दाखलं.
तहसीलदार येत नाही, आकडून द्या.
हा, तहसीलदार काय येत नाही, तहसीलदार काय कामं घेत नाही गोरगरिबीच्या मनावर. त्यांचे खरं बघायला पाहिजे, त्यांना हाकलून द्यायला पाहिजे.
समाजते असून आम्ही इथं शेवगाव रहिवासी असून आम्ही इथं आम्हाला रेशन कार्ड भेटत नाही.
ए गोंधळी शिंदे.
आणि रेशन कार्ड भेटत नाही ते भेटत नाही, भेटलं जर एखाद्याला तरी पण त्याच्यावर त्यांना रेशन येत नाही, मग असे धान्य येत नाही.
धान्य देत नाही.
त्याच्यावर पोरांचे ऑनलाईन करायसाठी जर गेलो तर चार माणसाचे ऑनलाईन करतात, चार माणसाला चार माणसाचं देतात, चार माणसाचं ते जप्ती करतात, ते काही आम्हाला देत नाही. दे तर सांगायला गेलो तर ते उद्धट बोलतात, उद्धट बोलून आम्हाला हाकलून लावतात, हाकलून लावून मग ते आम्हाला तिथं काही थांबू देत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवते.
रुपयाचा स्टाम्प आहे तो 120 रुपयाला भेटतो आहे, 20 रुपयाचं तिकीट भेटतं आहे. आणि की देणार सही करून घेणारे लोक 150-200 रुपये घेत आहेत टायपिंग करून देणारे. त्याशिवाय ते तहसीलदार काहीच कामं करीत नाही. आणि एक 6 महिने झाले कुपन दिलेलं आहे. मी लोकांची कुपनं जाते घेऊन, तर मला म्हणते उर्जट भाषेमध्ये का नाही करणार सही, नाही करणार अंगठा, जा निघा इथून, शेतमध्ये जा, जातीचे दाखले नाही होणार ना उत्पन्नाचा दाखला नाही होणार, कोणचंच काम होत नाही त्या तहसीलदाराकडं. त्यांना निलंबित करण्यात येणार, हाकलून द्या त्यांना. आमच्या तहसीलमध्ये ठेवू पण नका आणि काही अधिकार पण नाही शेवगावला राहण्यास त्यांचा. त्यांना असं वाटतं की आमचंच तहसील आहे, मी स्वतःचा बॉस आहे त्या तहसीलचा.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.